पीक विमा संदर्भात सर्व शेतकरी बांधवांसाठी आज एक महत्त्वाची अपडेट आलेली आहे. तर आता आधार अभावी मिळेना शेतकऱ्यांना pik vima. ज्या शेतकऱ्यांच्या खात्याला DBT link नाही तर अशा शेतकऱ्यांना अधिक pik vima मिळालेला नाही. तर 1.75 लाख शेतकऱ्यांना लाभ देण्यात अडचणी इथं जात आहे व भरपूर जिल्ह्यांमधील भरपूर शेतकरी 2-2, 3-3 लाख शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये अधिक पीक विम्याची रक्कम इथे जमा जर झालेली नसेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर विमा भरपाई वितरित त्यामध्ये जे काही इथं तुम्हाला जानेवारीच्या अखेर 49.58 लाख शेतकऱ्यांना 2243 कोटी रुपये इथे वितरित करण्यात आलेले आहे, जे की जानेवारी महिन्यामध्ये. त्याचप्रमाणे पीक विम्याची रक्कम तुमच्या खात्यामध्ये जर जमा जर झालेली नसेल तर तुम्ही ऑनलाईन तक्रार करूनसुद्धा pik vima मिळवू शकता. त्यानंतर 1.15 लाख शेतकऱ्यांना जे काही 87 कोटी रुपये वितरित करणे बाकी राहिलेले आहेत. तर त्यामध्ये ज्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विम्याची रक्कम त्यामध्ये 2022चा रब्बीचा pik vima शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झालेला आहे. त्यानंतर 2023चं सुद्धा जे काही शेतकरी उर्वरित राहिलेले आहेत तर ज्यांच्या बँक पासबुकला DBT link नाही तर असे भरपूर शेतकरी यापासून वंचित आहेत. तर DBT लवकरात लवकर लिंक करून घ्यायची आहे. त्यानंतर 1.73 लाख शेतकऱ्यांचे जे काही शेतकऱ्यांचे बँक खाते आधार क्रमांकाशी संलग्न नाहीत, तर ज्या शेतकऱ्यांच्या बँक पासबुकला DBT link नाही तर अशा शेतकऱ्यांना PM किसान, नमो शेतकरी, त्यानंतर pik vima इथं त्यांच्या खात्यामध्ये जमा झालेला नसेल तर अशा सर्व शेतकरी बांधवांनी लवकरात लवकर तुम्ही तुमच्या बँक पासबुकला DBT link करून घ्यायचं आहे. त्यानंतर 1000 रुपयापेक्षा कमी विमा भरपाई रक्कम असलेल्या यादीत 1.33 लाख शेतकरी त्या शेतकरी त्यांच्यासाठी स्वतंत्र नियोजन सुरू. तर ज्या शेतकऱ्यांना 1000पेक्षा कमी विम्याची रक्कम त्यांच्या खात्यामध्ये जमा झालेली आहे तर त्यांना पुन्हा पैसे जे आहे त्यांच्या खात्यामध्ये इथं जमा करण्यात येईल. तर त्यासाठी तुम्हाला तुमच्या बँक पासबुकला DBT link आहे की नाही सर्वात पहिले चेक करून घ्यायचं आहे. जे की राहिलेले शेतकरी आहे. स्थानिक नैसर्गिक आपत्ती खालील 3.96 लाख शेतकऱ्यांना भरपाई इथं मिळालेली आहेत. तर ज्या शेतकऱ्यांची इथं भरपाईची रक्कम जमा जर झालेली नसेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. पेरणी भरपाई पाऊस न झालेल्या घटकाखाली 29,551 शेतकऱ्यांना दिली 11.41 कोटीची भरपाई. त्यानंतर बँक खात्याशी वैयक्तिक आधार संलग्न करून घेण्याबाबत वारंवार इथं आव्हान शेतकऱ्यांना केलेले आहेत. तर भरपूर शेतकऱ्यांनी अधिकही तुम्ही तुमच्या बँक पासबुकला DBT link इथं केलेले नाही, त्यामुळे जो काही रखडलेला pik vima आहे तर 2023चा भरपूर शेतकऱ्यांना मिळालेला नाही. तर प्रधानमंत्री पीक विमा योजना अंतर्गत खरीप हंगामातील जे काही 2023चा बऱ्याच शेतकऱ्यांना जो काही पीक विम्याची रक्कम ती त्यांच्या खात्यामध्ये जमा झालेली नाही. तर त्यामध्ये वेगवेगळ्या जिल्ह्यांमधील 1.75 लाखहून अधिक शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विमाची रक्कम जमा जर झालेली नसेल, त्याचप्रमाणे त्यामध्ये खरीप, रब्बी आणि अग्रमिक पीक विम्याचा यामध्ये समावेश आहे. तर ज्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विमा, PM किसान, नमो शेतकरी, त्याचप्रमाणे अग्रमिक, खरीप, रब्बी पीक विमा अधिक जर जमा जर झालेला नसेल तर अशा सर्व शेतकरी बांधवांनी DBT link आहे की नाही चेक करून घ्यायचं आहे. तर वारंवार तुम्हाला कळवण्यात आलेलं आहे की DBT link करून घ्यायची आहे तरच तुम्हाला भरपाई पीक विम्याची रक्कम तुमच्या खात्यामध्ये जमा होईल. त्यानंतर जवळपास 52.73 लाख शेतकऱ्यांना 2330 कोटी रुपये विम्याची रक्कम भरपाई मंजूर केलेली आहे. जानेवारीच्या अखेर यामध्ये 49.58 लाख शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 2243 कोटी रुपये इथे वितरित करण्यात आलेले आहेत. आता जे की आता फेब्रुवारी महिना सुरू आहेत तर याचा वाटपसुद्धा आता सुरू झालेला आहे. तर ज्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 2023 असेल किंवा 2023चा खरीप रब्बी पीक विमा सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये जमा झालेला आहे. यावरती लाईव्ह व्हिडिओ आपल्या चॅनलला अपलोड केलेला आहे, तर लगेच पहा व या जिल्ह्यांची यादी पाहणार आहे. तर त्यामध्ये जे काही अहमदनगर आहे, अकोला आहे, अमरावती आहे, छत्रपती संभाजीनगर आहे, बीड आहे, भंडारा आहे, बुलढाणा आहे, चंद्रपूर आहे, धुळे आहे, गडचिरोली आहे, गोंदिया आहे, हिंगोली आहे, जालना आहे, जळगाव आहे, कोल्हापूर आहे, लातूर आहे, मुंबई आहे, नागपूर आहे. नागपूर झाल्याच्या नंतर इथं तुम्हाला नांदेड आहे, नंदुरबार आहे, नाशिक आहे, पालघर आहे, परभणी आहे, पुणे आहे, रायगड आहे, सांगली आहे, सातारा आहे, सिंधुदुर्ग, सोलापूर, ठाणे, वर्धा, वाशिम, यवतमाळ. तर अशा जे काही जिल्ह्यांचा समावेश आहे. जे काही उर्वरित राहिलेले शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विम्याची रक्कम ती त्यांनी DBT link केल्याच्या नंतर ते त्यांच्या खात्यामध्ये इथं जमा होईल. तर लगेच तुम्ही तुमच्या बँक पासबुकला DBT link आहे की नाही चेक करून घ्या.